नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य तुम्ही लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्ही पण नक्की घरी करायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
आज मी बनवते आहे पाकातल्या पुऱ्या. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागत आहे ते पाहूया. तर इथे ही जेवणाची वाटी आहे रोजची, या वाटीच्या मापाने सपाट वाटी 2 वाट्या बारीक रवा घेतला आहे मी. अर्धी वाटी आंबट दही घ्यायचं आहे आणि इथे पाव ते अर्धी वाटी आपल्याला तेलाचं कडकडीत मोहन करून या रव्यामध्ये घालायचं आहे. इथे थोडंसं केशर घेतलं आहे मी आणि इथे 3 वाट्या साखर घेतली आहे. याचा आपल्याला 2 तारीपेक्षा थोडासा जाड पाक करून घ्यायचा आहे आणि स्वादानुसार मीठ. हे पहा, आता या परातीमध्ये काय करायचंय, रवा घ्यायचा आहे आपल्याला. हा 2 सपाट वाट्या रवा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे पहा, चिमूटभर मीठ टाकलं आहे, त्याच्यामुळे या गोड पदार्थाचा गोडवा आणखी वाढेल. आता आपण त्याच्यामध्ये हे पाव वाटी गरम तेलाचं मोहन करून घालणार आहोत. हे पहा, आता आपलं मोहन चांगलं गरम झालेलं आहे. मी आता ह्याच्यामध्ये मोहन घालून घेते. 2 वाटी रव्याला पाव वाटी मोहन परफेक्ट होईल. हे पहा, हे सगळीकडे लागलं गेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आंबट दही आहे ते आंबट दही टाकून व्यवस्थित लावून घेऊया आणि खूप ड्राय वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून तिंबूया. हे आता मी छान असं तिंबून घेते. मला याच्यात थोडंसं पाणी घालावं लागेल. छान असं मोठं गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला तिंबून.
हे पहा, असा माझा गोळा घट्ट तिंबून झालेला आहे. हे पहा, हा असा माझा गोळा तिंबून झाला आहे, घट्ट तिंबला आहे, त्यामुळे त्याच्यात क्रॅक्स आहेत. आता हा आपल्याला गोळा असाच 2 तास भिजत ठेवायचा आहे. मी आता ह्याला झाकून ठेवते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर हे आपलं आता पीठ इथे 2 तास झालेले आहेत भिजून. आता मी काय करते, इकडे आपण पाक करायला घेऊया आपण आधी. तर त्यासाठी काय करायचं आहे, गॅस लावून घेते मी हे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही एवढी साखर घालायची आहे आणि साखर भिजेल एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे पहा, एवढं पाणी मी घेतलेलं आहे. आता आच मोठीच ठेवते आहे. हे पहा, आता आपल्याला असं छान हलवून घ्यायचं आणि याचा पाक करून घ्यायचा. 2 तारीपेक्षा थोडासा जाडा पाक आपल्याला हवा आहे. हे पहा, इथे आपण रवा मगाशी भिजत घातला होता, 2 तास झाले आहेत, छान भिजला आहे. आता आपण ह्याला वाटून घ्यायचंय, टेचून घ्यायचंय, किंवा मग ती सोय नसेल तर तुम्ही मिक्सर मधनं फिरवून घेऊ शकता. चला तर आता ते मिक्सर मधनं थोडे थोडे छोटे छोटे गळे करून फिरवून घ्यायचे. आणि इकडे आपला पाक पण तयार होत आहे आणि गरम गरम पुऱ्या करून त्या पाकामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत. हे पहा, इथे आपला पाक आता तयार झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मी काय करते, केशर टाकून घेते. आणि आपल्याला आता वेलची पावडर सुद्धा याच्यात टाकून घ्यायची आहे. हे पहा, एवढी वेलची पावडर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हे सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. तर हे मी पाकाचं भांडं उचलून दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते. मी इथे तेलही तापायला ठेवलं आहे.
आणि हे सुपारी एवढा असा गोळा घ्यायचा आणि छान झाला बघा, तिंबून तिंबून मऊसूद झालाय. आणि याच्या अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. थोड्याशा पुऱ्या आपल्या जाडसरच असू द्यायच्या, जास्त पातळ नाही करायच्या. आणि मग त्या तळून काढायच्या आणि तळल्या तळल्या गरम गरमच आपल्याला त्या पाकामधनं काढून घ्यायच्या. पाक पण आपला गरम आहे. पाक थंड होतोय असं वाटलं की तो परत गरम करायचा आहे आपल्याला. तर मी आत्ताच करून काढलाय बाजूला, त्याच्यामुळे तो गरमच आहे. गरम गरम पाकात पुरी टाकली की तो पाक पुरीमध्ये शिरतो. हे पहा, साधारण अशा एवढ्या साईजच्या मी पुऱ्या करून घेते. आपलं इथे तेल तापले का बघूया. तेल तापलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये पुऱ्या सोडून तळून घेऊया. मीडियम आच करायची आहे. तेल तापलेलं आहे बऱ्यापैकी. हे पहा, आता ही तळून झाली. मी तेल चांगलं निथळून घेते याचं. आणि आता ही पुरी आपल्याला ह्या गरम पाकामध्ये सोडायची आहे. आणि ती दुसरी माझी पुरी तळून त्यात पडेपर्यंत ती त्यातच ठेवायची आहे पाकामध्ये. हे पहा, या माझ्या सगळ्या पुऱ्या तळून पाकातनं काढून झाल्या आहेत. चला तर मग तुम्ही पण हा येणारा दसरा आहे तर या पाकातल्या पुऱ्या करून साजरा करा. आवडली का माझी ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.